क्रांतीवीर बिरसा मुंडाचा, आदिवासी क्रांतीवीर बिरसा मुंडाचा. चालू शे बा चालू शे, चालू शे बा चालू शे. उलगुलान जिंदाबाद, उलगुलान जिंदाबाद. सत्यशोधक शेतकरी सभेचा, सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेचा, सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षाचा. अमोखा लढेंगे लढेंगे जीतेंगे. जमीन आमची हक्काची, जमीन आमची हक्काची. चालू शे बा चालू शे, चालू शे बा चालू शे. आदिवासी क्रांतीवीर बिरसा मुंडाचा, आदिवासी क्रांतीवीर बिरसा मुंडाचा.
बिरसा मुंडा जयंती नवापूरमध्ये उत्साहात, जल, जंगल, जमिनीच्या संरक्षणाचा लढा तीव्र करण्याचा संकल्प. आदिवासी हक्कांसाठी नव्या उलगुलानाचा नारा, कॉम्रेड आर टी गावित यांचे आवाहन. आजचे काळे इंग्रज भांडवलदार, बिरसा मुंडा जयंतीत कॉम्रेड आर टी गावित यांची सरकारवर टीका. जल, जंगल, जमिनीवर अतिक्रमणाचा विरोध संबंधित सत्यशोधक चळवळीची लढाई अधिक धारदार. नवापूरमध्ये बिरसा मुंडा जयंती, आदिवासी हक्कांचे संरक्षण हा काळाचा आदेश, कॉम्रेड आर टी गावित. सविस्तर वृत्त असे की, नवापूर आदिवासी क्रांतीचे प्रतीक आणि जल, जंगल, जमिनीच्या संरक्षणाच्या संघर्षाचे आद्यपुरुष बिरसा मुंडा यांची जयंती सत्यशोधक कार्यालय, नवापूर येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आदिवासींच्या हक्कांसाठी ब्रिटिश साम्राज्याविरुद्ध इतिहासातील पहिली संघटित लढाई छेडणाऱ्या बिरसांच्या क्रांतिकारी परंपरेला यावेळी उपस्थितांनी अभिवादन केले. कार्यक्रमात बोलताना सत्यशोधक आंदोलनाचे नेते कॉम्रेड आर टी गावित यांनी सद्यस्थितीवर कठोर शब्दात भाष्य करताना सांगितले की, बिरसा मुंडाने इंग्रजांविरुद्ध सुरू केलेली लढाई आजही तितकीच महत्त्वाची आहे. आजचे काळे इंग्रज म्हणजे भांडवलदारांना खुश करण्यासाठी काम करणारे शासन आहे. जल, जंगल, जमिनीचे कायदे बदलून आदिवासींच्या नैसर्गिक संपत्तीवर डाका टाकण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे. ते पुढे म्हणाले की, नर्मदा प्रकल्प, उकाई धरण, राष्ट्रीय महामार्ग, एम I D C अशा तथाकथित विकासकामांच्या नावाखाली आदिवासींना देशोधडीला लावण्यात आले आहे. महाराष्ट्राचे महसूल मंत्री आदिवासींच्या जमिनी कंपन्यांना लिजवर देण्याची प्रक्रिया रेटून धरत आहेत. ही आदिवासींवरील अन्यायाची नवी आवृत्ती आहे. सत्यशोधक चळवळ बिरसा मुंडांच्या विचारांचा वारसा पुढे नेत असल्याचे सांगत गावित म्हणाले, ही लढाई आम्ही सुरू ठेवणारच. जल, जंगल, जमिनीवर आदिवासींचा हक्क हिरावून घेण्याचा कोणताही डाव यशस्वी होऊ देणार नाही.
कार्यक्रमाची सुरुवात महात्मा फुले लिखित सत्याचा अखंड गायन याने करण्यात आली. सभागृहात बिरसांनी पुकारलेलं उलगुलान जिंदाबाद छे बाय चालू छे, आमरी लढाई चालू छे, जमीन आमची हक्काची, नाही कुणा बापाची अशा जोशपूर्ण घोषणा घुमल्या. या प्रसंगी सत्यशोधक जिल्हा अध्यक्ष comrade R T Gavit, comrade Rajesh Gavit, comrade Gevabai Gavit, comrade Bandharibai Naik, comrade Ramdas Gavit, comrade Devsingh Gavit, Devala Mavchi, Sukarya Gavit, Vikram Gavit, Girya Naik व अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बिरसा मुंडा यांच्या क्रांतिकारी कार्याला वंदन करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. SK Public Voice न्यूजसाठी नवापूर तालुका प्रतिनिधी दिगंबर वळवी यांचा स्पेशल ग्राउंड रिपोर्ट.